नमस्कार, घरची आठवण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त बोय रवा फ्राय करणार आहोत. तर इथे मी बोय मस्त अशी साफ करून घेतलेली आहे. आता मी मॅरिनेशन करते. त्यासाठी मी इथे आलं लसूण मिरची पेस्ट आहे ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर लिंबाचा रस, मस्त गावठी लिंबू आहेत. त्याच्यानंतर आहे लाल तिखट, आगरी मसाला, हळद, धना पावडर, जिरा पावडर, सॉल्ट चवीनुसार. मस्त असं छानपैकी मॅरिनेशन करून घेऊ. तर आता आपण रवा घेतलेला आहे, ह्याच्यात थोडे थोडे मसाले घालू. हळदी पावडर, मसाला आणि फक्त लाल मसाला एवढं घालून मिक्स करू. थोडंसं मीठ, हे असं घोळून घेऊया. पॅनमध्ये आधी तेल टाकू. तर आपले हे सगळे असे टाकून झालेले आहेत. मस्त दोन ते पाच मिनटं एक साईडनी फ्राय करा आणि दोन पाच मिनटं दुसऱ्या साईडनी फ्राय करा. छान असे कुरकुरीत होतात. तर हे आपले झालेलं आहे मस्त असं कुरकुरीत.